नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चावट कथा मराठी चॅनलवर. मित्रांनो, माझं नाव कीर्ती आहे आणि मी एका छोट्याशा गावात माझ्या आईबाबांसोबत राहते. मी दिसायला खूप देखणी, गोरी आणि सुंदर आहे. मी आता 10वीमध्ये शिकते. माझे बाबा विहीर बांधकाम करतात आणि माझी आई रोजाने दुसऱ्यांच्या शेतात कामाला जाते. मी माझ्या आईबाबांना एकटी असल्यामुळे माझे आईबाबा माझा खूप लाड करतात. माझ्या आईचं नाव वैशाली आहे आणि बाबाचं नाव बाळू. मी शाळेमध्ये खूप हुशार आहे. सर्व शिक्षक माझा लाड करतात आणि हे माझ्या काही मैत्रिणींना सहन नाही होत. त्या माझ्यावर जळायच्या. पण माझी जवळची मैत्रीण कोमल माझ्यासोबत नेहमी चांगली राहते आणि आम्ही दोघी जिवलग मैत्रिणी आहोत. माझा प्रत्येक वर्षी पहिला क्रमांक येत असत.
त्यामुळे माझ्या आईबाबांना माझ्यावर खूप अभिमान आहे. माझा कालच 10वीचा शेवटचा भूगोलाचा पेपर झाला आणि आता निकाल येईपर्यंत मी काय करणार? पेपर संपले, त्यामुळं अभ्यासच आता काही टेन्शनच नव्हतं. मी आज खूप उशिरापर्यंत झोपले होते. माझे बाबा कामाला जाण्यासाठी तयार झाले तेव्हा माझी आई मला उठवू लागली आणि म्हणू लागली, उठा मॅडम, 8 वाजले, उठा. तेव्हा माझे बाबा माझ्या आईला म्हणू लागले, झोपू दे माझ्या बाळाला, कालच तिचे पेपर संपले, किती अभ्यास होता माझ्या बाळाला, तेव्हा ती तुझ्या अगोदर उठायची, तेव्हा काही नाही म्हणलीस तू. मी आणि बाबा आईवर हसू लागलो. मी उठले, चहा घेतला. तेव्हा बाबांनी मला 100 रुपये दिले आणि म्हणाले, कीर्ती जा, आज तुला जे घ्यायचं ते घे, जे खायचं ते खा आणि एकटी नको जाऊ, कोमलला घेऊन जा सोबत. आज आमच्या गावाचा आठवडी बाजार होता.
तेव्हा माझी आई म्हणू लागली, आहा, मला तर नाही दिले तुम्ही कधी असे पैसे. तेव्हा माझे बाबा आईला म्हणू लागले, तू ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष नको देऊ, जा काम कर. आणि माझ्या आईला चिडवण्यासाठी मला म्हणू लागले, बाळा, हे पैसे कोणाला देऊ नको हा. तेव्हा आई म्हणू लागली, काय पगुळ चाललाय बाई बाप लेकीचा, हं? मी आणि बाबा हसू लागलो.
थोड्या वेळाने बाबा कामाला निघून गेले. मी अंघोळ केली. मी आईला घरकामामध्ये मदत करत होते. आम्ही घरातली सगळी कामे करून बाजारात जाण्यासाठी निघालो. तेव्हा मला बाजारात कोमल दिसली. मी आईला म्हणाले, आई, मी जाऊ कोमलकडे? आई म्हणाली, हो जा आणि लवकर घरी ये. मी आईला म्हटलं, हो आई, आणि कोमलकडे जाऊ लागले. मी तिला आवाज देत होते, पण ती माझ्याकडे बघतच नव्हती.
मला काही समजत नव्हतं की हिला खरंच आवाज नाही येईना काही माझ्यासोबत मस्करी करत आहे. तेव्हा मी तिला जोरात आवाज दिला, ए कोंबडे! तेव्हा तिने रागात माझ्याकडे बघितलं. मी तिच्या जवळ गेले आणि तिला म्हणाले, काय ग, तुला आवाज नव्हता येत? तेव्हा ती म्हणाली, जरा केळं खाल्यावाणी बोलत जा ना. मी मनातल्या मनात हसू लागले आणि तिला म्हणाले, तुला किती आवाज दिले मी,
पण तू काय माझ्याकडे बघायचं नावच नाही घेईना. आम्ही दोघी बाजारात हिंडू लागलो. तेव्हा मी तिला विचारलं, काय ग, एकटीच आली या बाजारात?
तेव्हा ती म्हणाली, नाही न, आई पण आलेली आहे. तेव्हा आम्ही फळांच्या दुकानासमोर गेलो. तेव्हा ती मला हसून म्हणू लागली, केळं खाती का कीर्ती? मी तिला म्हटले, तुला ना जास्तच झाला आता, तुझे अंडे बाहेर काढावे लागते आता. यावर आम्ही दोघे हसू लागलो.
आम्ही मेकअपचा काही सामान घेतलं आणि बाबांनी मला 100 रुपये दिले होते. त्याची सगळ्यांसाठी जिलेबी घेतली. आणि योगायोग असा आला की आमच्या दोघींच्या आई सोबतच आमच्या समोरून येत होत्या. आम्ही सगळ्या भेटलो, काही गप्पा गोष्टी केल्या आणि घरी आलो. मी जाता जाता कोमलला म्हणाले, ये कोंबडे, बाय. तेव्हा तिने फळावाल्याकडे डोळे केले आणि म्हणू लागली, धरू का तुला धरू?
आम्ही सगळ्याजणी हसू लागलो. आई आणि मी घरी गेलो. आम्ही दोघींनी जेवण केलं. आई मला म्हणू लागली, कीर्ती घरीच राहा, कुठे जाऊ नको, उशीर झाला, बाया निघाले असतील. तेव्हा मी आईला म्हटलं, आई मी पण येते तुझ्यासोबत आज कामाला. तेव्हा आई म्हणू लागली, नको, तुझे बाबा बोलतील मला. मी आईला म्हटलं, मी सांगेन बाबाला, आणि तसं पण मी एकटी घरी राहून काय करू. मी आईसोबत कामाला गेले. आज आईला आणि बाकी बायांना राजू पाटलाच्या शेतात अद्रक खुरपायची होती. बाया माझ्या आईला म्हणू लागल्या, काय ग वैशू, पोरीला सुट्ट्या लागल्या तर कामाला घेऊन आहे काय? आई म्हणू लागली, मी खूप म्हणू लागले तिला घरी राहा, पण ती ऐकायलाच तयार नाही. तेव्हा बायासुद्धा म्हणू लागल्या, बरं झालं, घरी पण भीती वाटती ना बाई, एकट्या मुलीला पण घरात भीती वाटणं ना बाई.
तेव्हा बाया म्हणू लागल्या, चाल मग त्या राजू काकाच्या बंगल्यात त्याच्या मुलीसोबत राहा. आम्ही राजू पाटलाच्या शेतात गेलो. बायांनी साड्या न मळाव्या म्हणून शर्ट घेतले आणि कामाला लागल्या. मी शेतात झाडाखाली डब्याजवळ बसलेले होते. काही वेळानंतर राजू काका आले आणि बायांना म्हणू लागले, मुलगी कोणाची आणली ही? तेव्हा बाया म्हणू लागल्या, ह्या आपल्या वैशूची. ते माझ्याजवळ बसले आणि त्यांनी मला माझं नाव विचारलं आणि काही प्रश्न विचारले. मी सगळ्यांचे उत्तरं एकदम व्यवस्थित दिले. तेव्हा ते म्हणाले, खूप हुशार हा मुलगी आहे बाळूची. सगळ्या बाया माझ्याकडे बघू लागल्या. तेव्हा ते मला म्हणाले, चल मग तिकडे घरात, इथं कुठं बसती मग. मी त्यांच्यासोबत त्यांच्या बंगल्यावर गेले. माझी आई त्यांच्या बंगल्याच्या मागं काम करत होत्या. त्यांनी मला घरात नेलं. खूप मोठा बंगला होता त्यांचा. घरात कितीतरी एसी लावलेल्या होत्या. घरात गेल्या गेल्या खूप थंड वाटत होतं. त्यांच्या घरात कितीतरी मोकर होते. मी त्यांना विचारलं, काका तुमची मुलगी कुठे आहे? तेव्हा ते म्हणाले, ती मामाच्या घरी गेली तिच्या आईसोबत. ते माझ्याजवळ बसले. मला त्यांची वागणूक काही समजत नव्हती. त्याची नजर माझ्या संत्र्यांवर होती.
ते म्हणाले, थांब, मी चहा करतो तुझ्यासाठी. मी त्यांना म्हटलं, नाही काका, मी नाही घेत चहा. तेव्हा ते मला म्हणू लागले, असं कसं चालेल, तू आमच्या घरी पहिल्यांदा आली तर चहा तुला घ्यावाच लागेल ना. ते चहा बनवायला गेले. मी विचार करत होते, यांच्या घरात नोकर आहे तर हे का बरं चहा बनवत आहे? मला काही काकांची नजर व्यवस्थित दिसत नव्हती. तेव्हा ते माझ्यासाठी चहा घेऊन आले.
आम्ही दोघांनी चहा घेतला आणि गप्पा मारू लागलो. ते मला विचारू लागले, मग काय करायचं 10वी झाल्यावर? मी त्यांना म्हटलं, मला पायलट व्हायची इच्छा आहे. ते म्हणाले, अरे वा, छान. मी चहा संपवली. त्यांना कॉल आला आणि ते कॉलवर बोलू लागले. मी चुप्प बसून होते, पण मला चहा पिल्यानंतर काही वेळात चक्कर यायला लागली. मी चक्कर येऊन सोफ्यावर पडले. तेव्हा मला काकांनी उचलून त्यांच्या बेडरूममध्ये नेलं. मी थोडी सुधीत होते. मला थोडा थोडा फुलचंदचा वास येत होता. माझे बाबा कधीकधी फुलचंद खातात म्हणून मला कळलं. एकदा मी लहान असताना मी चॉकलेट म्हणून खाल्लंसुद्धा होतं, पण मला फुलचंदना काहीच होत नाही. थोडं डोकं फिरल्यासारखं होतं, पण मला ह्या फुलचंदाने नशा चढला होता. त्यांनी मला बेडरूममध्ये नेलं आणि मला बेडवर टाकलं.
मला काहीच समजत नव्हतं. डोळे फिरत होते. मी हळूच डोळे उघडले आणि बघते तर काय, काकांनी चोकोबार मोकळा केला होता. खूप लंबा आणि मोठा सोट्ट्या लटकत होता. काकांनी चिमणी मोकळी केली. मला समजलं होतं काका आता माझ्यासोबत कुस्ती खेळणार आहे. मलाही फुलचंद खाल्ल्यामुळे कुस्ती खेळावं वाटत होते. माझ्या अंगात जास्त ताकद आलीये असं मला वाटत होतं.
काकांना वाटलं कुस्ती खेळण्याअगोदर चिमणी चोखून घेऊ. काकांनी चिमणी मोकळी केली आणि चिमणी चोखू लागली. माझी चिमणी खूप कवळी होती, त्यामुळे चिमणीला खूप दुखत होतं. मी नशेमध्ये होते, मला एवढं काही वाटत नव्हतं. काकांनी चिमणीत बोट घातलं तेव्हा आपोआपच आ असा आवाज आला. नंतर काकांनी दोन बोटांनी चिमणी फाकवली आणि चोकोबारमध्ये टाकू लागले.
खूप त्रास होत होता. चोकोबार चिमणीमध्ये जातच नव्हता. काकाने इतक्या जोरात चोकोबारमध्ये टाकला तेव्हा जोरात आ आवाज आला. हे सगळं पाहून मला रडू येत होतं. चिमणी रक्त सोडत होती. कुस्ती चालू झाला तेव्हा घड्याळीत काटा 2वर होता आणि कुस्ती संपली तेव्हा मी बघितलं तर 7वर गेला होता. मला नंतर काय झालं काहीच कळालं नाही.
मी अचानक मला दवाखान्यातल्या बेडवर झोपलेलं बघितलं. माझ्याजवळ माझे आई-बाबा होते. मी आईला विचारलं, आई काय झालं? आई म्हणाली, तुला राजू काकांच्या घरात चक्कर आली होती. राजू काका पण तिथंच होते. त्यांनी माझ्यासाठी नारळ पाणी आणलं होतं. मला सलाईन लावलेली होती. माझी आई राजू काकांच्या पाया पडत होती. मला काहीच समजत नव्हतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढची कथा कशावर ऐकायची कमेंटमध्ये नक्की सांगा.